पैसे घ्या मात्र मतदान हाताला करा असा अजब सल्ला दिला आहे माजी आमदार दिनकर माने यांनी. भाजपावाले नीट जोंधळे हातात घेऊन शपथ देतात असे देखील माने यांनी म्हटले आहे. लातूर जिल्हा सभेदरम्यान माजी आमदार दिलीप माने यांचा गौप्यस्फोट.
पैसे आले तरी बी घ्या, पण हे हरामखोर पैसे देताना गप देत नाहीत. मीठ जुंधळे मीठ जुंधळे एका हातात देणार आणि म्हणणार घी शपथ, की तुम्हालाच मतदान करतो म्हणून शपथ घे म्हणते. पण मीठ जुंधळे जरी दिले तरी घ्या आणि मनातल्या मनात म्हणा उग उग म्हणाला आणि पैसे बी घ्या आणि मत मात्र हातावर करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.